जय सद्गुरू. कशा सर्व मजेत? नमस्कार सर्वांना. चला तर मी आज तुम्हाला दाखवत आहे माझी रेसिपी. मी आज बनवणार आहे शेंगदाण्याची चिक्की. तर चला बघूया आपण साहित्य. मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, गूळ घेतलेला आहे मी पाव किलो आणि थोडासा खोबऱ्याचा मी किस घेतलेला आहे किसून. तर चला आपल्याला हे शेंगदाणे गरम करून घ्यायचे. मस्त की ते करून घ्यायचे आहेत. मस्त चिक्की होते, तुम्ही पण घरी बघून घ्या, तुमच्या करा, लय छान लागते चिक्की. आता संक्रांत पण येत आहे, तर आमच्या इथे सुरतमध्ये संक्रांतमध्ये तिलाचे लाडू वगैरे, चिक्की वगैरे बनवतात, मामऱ्याचे लाडू वगैरे बनवतात. मोठा उत्सव असतो इथं 2 दिवस सुरतमध्ये. आपल्या गावा ठिकाणी संक्रांत बोलतात आणि सुरतमध्ये उतरण म्हणतात, गुजरातीमध्ये उतरण बोलतात. आम्ही मस्तपैकी त्याला गरम करून घ्यायचे आहे. असे भाजून घ्यायचे आहेत, थोडेसे अजून भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्तपैकी. तर चला मग आता आपण त्याला शेंगदाणा थंड होऊन द्यायचे आहे. हे बघा आता भाजून झालेले आहेत माझे शेंगदाणे.
आता आपण त्याला थोडा टाईम थंड होऊन द्यायचे. तर चला आपण एका ताटात काढूया हे. हे बघा, थंड झालेले आहेत. चला तर मग मी एक कापड घेतलेला आहे. हे बघा, मी कापड घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे ठेवणार आहोत. असे घ्यायचे आहेत. आपण आपल्या सुपामध्ये घेतो आणि बारीक करतो, तर ते आपल्याला एक एक हे करायला लागतं, पण हे मी तुम्हाला शॉर्टकट दाखवणार आहे. हे बघा, असं करायचं आहे. बघा, असे करून घेतले आहेत. हे बघा, त्याचे सालटे गेलेले आहेत सर्व निघून. तर चला आता आपण हे काढूया ताटामध्ये एका, आणि त्याला आपण साला पाकडायचे त्याच्या काढून टाकायचे. बघा, मी साफ करून घेतलेले आहे. तर चला आता आपण चिक्की बनवायला चालू करूया. आता आपल्याला त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. चिक्कीचा गूळ येतो हा, हा आपला नेहमीचा असतो तो गूळ नाही आहे, चिक्कीचा येतो गूळ हा. आता हा वितलेल हळूहळू. हे बघा, वितलायला चालू झालेला आहे आता. तुम्ही पण बनवा तुमच्या घरी अशी. मी माझी रेसिपी कशी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, हळूहळू वितलायला लागलेला आहे.
थोडा थोडा माझ्या भाषेमध्ये पण फरक येईल, कारण आम्ही गुजरातमध्ये सुरतमध्ये राहतो. आम्हाला काही एवढी मराठी भाषा जास्त शुद्ध मराठी अशी येत नाही. सुरतचं पण शब्द अर्धा अर्ध त्याच्यात येत, अर्धे त्याच्यात येतात. हे बघा झालेली आहे आता एकदा जीव मस्तपैकी. पुरा वितलायला लागलेला आहे, वितळलेला आहे. आता त्याला मस्त की अशी तार सुटायला पाहिजे, तर चिक्की चांगली होते मस्त. हलवतच असं राहायचं त्याला जरा, कारण तो लगेच गरम होतो आणि काला पडतं. हे बघा पुरं वितळलेलं आहे. आता बघा कसं होत आहे. पुरा झालेला आहे वितळून. चला तर आपण आता शेंगदाणे टाकूया. हे बघा शेंगदाणे टाकते मी याच्यामध्ये. तर मस्तपैकी त्याला हलवून घ्यायचे आहे. हा बघा लागलेला आहे, सर्व मिक्स झालेला आहे शेंगदाणे. हे बघा चांगला मिक्स घ्यायचा आहे बरोबर करून. हा बघा मी हा एक ताट घेतलेला आहे. हे बघा ताट घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी डालडा लावत आहे आता त्याला. थोडासाच लावायचा आहे, जास्त नाही लावायचा. बघा असा लावून घ्यायचा आहे मस्त.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये काढायचे आहे ते, तर चला आपण काढूया आता. बघा मी काढते. तर आपल्याला एक ही अशी वाटी घ्यायची आहे, तर त्याच्याने मस्त एक अशी हे करून घ्यायची आहे. बघा हे बघा असं करून घ्यायचं आहे. तर चला आता आपल्याला टाकायचं त्याच्यावरती खोबरं, खोबरं टाकून घ्यायचं आहे. बघा असं खोबरं टाकायचं आहे गरम गरम ह्याच्यावरती, म्हणजे ते चिपकून जातं. आता आपण चाकूने हे करून घ्यायचे आहे पाडून. बघा असं, बघा असे मी करून घेत आहे. त्याला मस्त आहे की पंख्याखाली ठेवायचे आहे गार होण्यासाठी. अशी करून घ्यायचे आहे, जेव्हा गरम असतात तेव्हाच असं करून घ्यायचं असतं. मग ते गार थंड झाल्यावरती ते मग बराबर मस्तपैकी असे निघून जातात कापी काप. हे बघा असं करायचं. हे बघा आता असं पाडायचं मस्तपैकी.